नाही नाही, त्यांनी फक्त बघितलं का नेमकं स्पॉट.
चौधरी साहेब junnar आले.
दादा, 8:30 वाजता घटना घडली.
मला ते म्हणायचे, गांभीर्य नाही साहेब यांना, काय करायचं दादा तुम्हाला सांगा? गांभीर्य नाही त्यांना.
गांभीर्य नाही त्यांना, गांभीर्य.
तुम्हाला जो कायदा सुव्यवस्था आज मोडणार आम्ही तुम्हाला
2 दिवस झाले सोडून, आज परत ही घटना होती.
तीन बिबटे सोडले दादा.
गांभीर्य नाही दादा त्यांना.
गांभीर्य नाही पण चौधरी साहेब.
काळवाडी दोन ठिकाणी असंच झालं.
स्पॉटवर पाहिलं लोक, जनता शेतकरी सांगतात हे.
किती वाजता?
आणि अधिकारी म्हणतो नाही सोडले म्हणून. किती गंभीर आहे.
बाकीच्या महिलांची गर्दी इथं
एक मिनिट.
पाहुणे आले ना.
अरे वेठीस धरून उपयोग नाही पण त्यांनी जे काल दोन वाघ सोडले.
वारंवार सगळ्यांनी अर्ज दिले, वन विभागाला पिंजरे लावायची विनंती केली, वन विभाग पिंजरे लावत नाही आणि इतकी गांभीर्याची घटना घडल्यानंतर वन विभागाचे अधिकारी देखील अजूनपर्यंत इथपर्यंत
अहो अभिषेक भाऊ, आमच्या इथे घटना घडली.
गावातले ग्रामस्थ या ठिकाणी जमा झाले. कारण वारंवार आम्ही काय बोलायचं काय, प्रत्येक प्रत्येक न्यूज चॅनलवाला येतो, प्रत्येक मोबाईल घेऊन येतो.
दादा, वारंवार वारंवार सांगितलं जातं की बिबट्याची नसबंदी करणार आहे, बिबट्याच्या हल्ल्यांवरती प्रतिबंध करणार आहे, पिंजरेच मिळत नाही. बाकीच्या घटना तर फार, बाकीच्या गोष्टी करायचं फार लांबची गोष्ट आहे.
खूप पिंजरे मिळत नाही. माझं म्हणणं एक एका शासनाने परवानगी द्यावा आणि हे बिबट्यांना शूट करण्याची परवानगी द्यावा.
दादा, हे झालं पाहिजे. ही मागणी जनतेची आहे. हे झालं पाहिजे, ही झाली पाहिजे, हा निर्णय झाला पाहिजे.
त्या दिवशी
शासनाला जर जमत नसेल ना तर शासनाने जनतेवरती सोडावं, जनतेला अधिकार द्यावे ते.
ते बिबटे सोडलेले आम्हाला माहिती नाही.
द्यायलाच पाहिजे.
ते बिबटे सोडताना लोकांनी बघितले.
हा जनतेचा उद्रेक हा सहन करू शकणार नाही. जनता जर खवळली तर मला असं वाटत नाही का कुठलाही अधिकारी कुठल्याही डिपार्टमेंटचा असो, मग पोलीस डिपार्टमेंटचा असो, फॉरेस्ट डिपार्टमेंटचा असो किंवा कुठलाही असो, हा junnar तालुक्यात फिरणार नाही. हा जनतेचा उद्रेक आता सहन होत नाही आम्हाला आणि लवकरात लवकर याच्यावरती निर्णय झाला पाहिजे, ठोस निर्णय झाला पाहिजे. आणि आमचं आता म्हणणं असं आहे का नसबंदी बाजूला राहू द्या, पिंजरे बाजूला राहू द्या, हे बिबटे ठार करायची परवानगी या शासनाने.
जे माणसांपेक्षा बिबट्याला जास्त डिमांड माणसाची किंमत गावडी झाली.
आणि पकडलेला नर बिबट्या इथेच पब्लिक देखत मारला गेला पाहिजे.
हा, बस एवढाच विषय.
समोरासमोर मारला गेला पाहिजे.
तातडीने झाला पाहिजे दादा. त्यांना जमत नसेल, नसबंदी जमत नसेल, त्यांना बिबट्यांचं जर योग्य त्यांना विल्हेवाट लावता येत नसेल तर मग द्या ना जनतेच्या हातामध्ये. कशाला
जनतेच्या हातात त्यांनी द्यावं, त्यांनी जनतेच्या हातात देऊन टाकावं.
काय झाडाला लागलेत का जीव इथं लोकांचे?
आम्ही निर्णय घेऊ काय करायचे ते.
इथे हल्ला झाला, नेलं. अभिषेक शेठ, तुम्हाला त्याचे व्हिडिओ पाठवले, तुम्ही दिल्लीमध्ये होतात. मी स्वतः जे वन खात्याचे आहेत ना त्यांना 3 वेळा कंप्लेंट दिली, आळे फाट्याला गेलो, अजून ऍक्शन नाही झाली, 1.5 महिना झाला. तुम्ही सांगा, लहान मुलं आहे, 3-3 वेळा मी स्वतः गेलो.
तालुक्यातलं वन विभाग यशस्वी आहे.
काही ऍक्शन घेत नाही.
गावोगावी घटना घडतात ते आज गावोगावी घटना घडतात ते वन विभाग बंद करा तालुक्याचा.
आमच्या भावजेला 2 वर्षापूर्वी
कशाला पगार घेतात ते? कशाला ड्युटी?
बाई खरंच वागत होता का? अरे दुखण्यावाला व्याकुळ झाला आणि तुम्ही काय
जनतेचेच पैसे घेतात ना.
काकडे साहेब एक तास लावले त्यांनी इथे यायला.
विचारता?
अधिकारी सुद्धा वेळ देत नाही इथं.
ताळमेळ नाही अधिकाऱ्यांचा एकमेकाला त्यांचा.
जे आले ते सुद्धा संरक्षण स्वतःला घेऊन आले दादा इथं.
जी घटना घडली त्या घटनेत तो जो काय लहान मुलगा आहे तो जर मी आत्ता पाहिला, मला खूप वाईट वाटलं.
जनतेचा जीव जातोय.
जर तुम्ही बघितलं तर असे प्रसंग कुणावर दुश्मनावरही कधी येऊ नये. राज्यकर्त्यांना माझी विनंती की तुम्ही या बघा, शासनाचे अधिकारी असतील, शासनाचे जे काही पदाधिकारी असतील त्यांनी येऊन बघा आणि विचार करा का त्या आईवडिलांवर, त्याच्या परिवारावर, पाहुण्यारावर काय बितत असेल.